धन्य माता पिता तयाशी आपुले आईता येणारा काळ वाईट येत चालला. मी काय एवढं तळमळीनं जबाबदारीने बोलतो. आज जुनी माणसं जुनी दिवस सांगायला लागली तर आत्ताची प्रजामध्ये सांगू नका तुम्ही काय वाईट काळ भोगला. पैसा वाढला आपल्याकडे, घमेंड चढली माणसाला. सहज बोलले जातो, काय केलं आमच्या बापालाच म्हणतो, काय केलं आमच्या करता असं म्हणू नका रे. काय केलं आहे आमच्या करता असं म्हणू नका आई बापाला. अरे लय कष्टानं जीवन जगलेली जुनी माणसं आहे. तोपर्यंत आपल्या बापाला, आपल्या आईला फुलासारखं, अरे आपल्याला बालपण फुलासारखं जगवलं ना तर आपलं कर्तव्य त्यांना मरेपर्यंत फुलासारखं सांभाळणं. आज येणारा काळ वाईट चालला आहे तोपर्यंत, गेल्याच्या नंतर काय गड्या मिळतं? ज्याच्या जीवनातला बाप निघून गेला त्याला विचारा किती दुःख असतं. ज्याच्या जीवनातली आई निघून गेली त्याला विचारा इथं पहाडासारखं दुःख भोगावं लागतं. लई गरिबी भोगली या जुन्या माणसाने. गरिबीतला बाप कधीतरी आठवा. जुनी माणसं जुनी दिवस सांगायला लागली ना, लई गरिबी भोगलेली आपल्या माय बापानं आपल्या करता. हा किती गरिबी भोगलेली आपल्या माय बापानं आपल्या करता. एक कवी दोन ओळी लिहिता आपल्या बापाकरता. एक कवी आहे तोपर्यंत बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या. ऐका रे पोरांनो, ताई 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 भाकर पोरांना ठेवून ताट उसाच चाखतो या. ही गरिबीतला बाप आहे बरं का. कमीच कबाटी पाटलेल, कमीच म्हणजे शर्ट, सुई दोऱ्यानं शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा टिगाळ जोडले. आली जत्रा गावाची, बाप बाजारला जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. हा गरिबीतला बाप आहे गड्या माझा. आहे तोपर्यंत आपल्या बापाची सेवा करणं, आईची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. अहो निघून गेल्याच्या नंतर काय तर चटके सहन करावं लागतं. जसं बाप नावाचं झाड आहे तोपर्यंत थंडगार छाया मिळते आपल्याला. एखाद्या लेकराचा बाप निघून जाऊ द्या, जसं झाड वाळून गेलं ना, संपलं झाड, तर उन्हात ते चटके सहन करावं लागतं. काय त्या कवीनं किती गोड लिहिलेली दोन शब्द. झाड सावलीच गेलं आता खेळ हा उन्हासे, झालं रिकाम आभाळ, झालं रिकाम आभाळ, आता चटके उरासे, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी.
आता तुकोबारायचं म्हणणं आहे का गड्या? तुकोबाराय सांगत, बाप करी जोडी लेकुराची, आपुली कुरवंडी आळवणी, म्हणून इथं मुलाची जबाबदारी गड्या. चांगलीची संगत करा ताई, चांगली मैत्रीण करा. जे मैत्रीण कधी आपल्या आयुष्याला धोका, हे पोरांनो चांगला मित्र करा, त्या मित्राच्या संगतीत आपलं आयुष्य बरबाद नाही झालं पाहिजे. नाहीतर व्यसनाधीन झालेली माणसं कधी कधी पहा दारूवर बोलत असताना ह्या बेवड्यांचा दारुड्यांचा रोष आमच्यावरती, म्हणायचं असं ती बेवडी आमच्या खिशात भेतो रे महाराज, काय जातं गड्या तुमच्या खिशातलं, आमच्या खिशातलं काय जात नाही. पण ज्याला दारूचा नाद आहे त्याला म्हणा बेवड्या तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय रे. पण जाय कधी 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 लोकांना वाईट वाटतं, बा महाराज काय बोलता तुम्ही एवढं. माझा प्रत्येक आलेल्या मायबापाला एक लेकराच्या नात्यानं ओपन चॅलेंज वर बोट करून सांगा रे, पण या मायबापाला वाटतं माझ्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं व्हावं नाही. सांगा वर बोट करून. प्रत्येक मायबापाला काळजी असते पोरीच्या संसाराचं आयुष्याचं कल्याण व्हावं. गरिबी भोगणारा बाप होता, एकुलती एक मुलगी होती आमच्या बापाला, लग्नाच्या वयात आली. बापाला वाटलं पोरीचं कल्याण करावं, श्रीमंत घरचा पोरगा पाहायला, कर्ज काढून लग्न केलं आमच्या बापानं. काय वाईट केलं, चुकाना लेक वाटी लावली. तिसऱ्या दिवशी लेक माहेरात आली आणि पोरीच्या डोळ्यातून पाणी आलं. बापानं सांगितलं पोरी अठरा वर्षाची झाली आजपर्यंत डोळ्यात पाणी नाही होते, आज काय झालं लेका तुझ्या डोळ्यात पाणी यायला? काय नाही बाबा उगाच. नाही नाही सांग बाबा, वाटलं होतं तुम्हाला तुम्ही एकुलत्या एका मुलीचं कल्याण करले, ए पोरी सावकाराकडून कर्ज काढून लग्न केलं, मी काय वाईट केलं तुझ्या आयुष्याचं? वाईट एकच झालं, आजच्या दिवसाला मला माहेरात यायचं ना तर तुमचे जावई बरोबर पिऊन आले तो बाप. ऐकलं आमच्या बापानं ज्या दिवशी जावई दारुड्या निघाला ना, लेकीच्या दारात परत पाऊल नाही ठेवलं आमच्या बापानं. पण शेवटी बाप आहे ना ताई, लेकीच्या जीवनात दुःख आलं की पोरीला बाप आठवत असत, लेकराच्या जीवनात जीवन दुःख आलं की पोराला आई आठवत असत. एखाद्या दिवशी सहज आई जर रागवली ना मुलावरती, लेक लेकीवरती आई रागवली मुलीवरती, लेकीला हक्काचं घर फक्त बाप असत. आधार किती बापाचा. बापाकडे जाते, बापाच्या बोटाला अशी घट्ट पकडते आणि बापाला विनंती करते, बाबा बाबा सांगा ना आईला मला मारू नको म्हणून. मुलीच्या जीवनात संकट आलं ना, बापाने विचार केला, पण अधूनमधून आठवण आली का लेकीला कॉल करायचं, पोरी कसं चाललं तुझ्या आयुष्याचं? पोरीने पोरीने विचार केला, लई संकट झेललेत माझ्या बापानं, रोज लोकांच्या तिथं कामं केली, मोलमजुरी केली, साल महिने घातले, लई गरिबी भोगली माझ्या बापानं. आता कुठेतरी चांगले दिवस आले खाय प्यायचे, तर आजारानं थैमान घातलं माझ्या बापाच्या पाठीमाग. लय आजार माझ्या बापाला. पण माझा प्रपंच जर दुःखात चालला हे जर माझ्या बापाला कळलं तर माझा बाप जीवन जगणार नाही. पोरीनं सांगावं, बाबा माझा प्रपंच जाणार पोरगी पिशडी वाजत होतं, स्वयंपाकाला बी लागली ती माऊली. तेवढ्यात तो दारुड्या बाप निघून गेली ताई. तान बाळ होतं मांडीवर, आहाराजवळ गेला, त्याला चटका बसला.
चौथीला जाणाऱ्या पोरानं बापाचा हात धरला, बाबा आई देत नाही ना तुम्हाला दहा रुपयाला पैसे, मी सांगतो आईनं कुठं ठेवली म्हणून. चौथीला जाणाऱ्या पोरानं हात धरला, का धरला सर? चौथीला जाणाऱ्या पोराला माहिती शिन्नर ग, माझ्या बापाला आज जर शंभर रुपयाची लालूच दाखवली तर माझा बाप माझ्या आईचा मार बंद पाडेल. आणि मग चौथीला जाणाऱ्या पोरानं करतो, आम्ही पन्नासचे झालो, आम्हाला नाही लाज वाटत त्याच्याबद्दल. पूर्वीच्या काळी एखादं पोरगं व्यसन करून आला ना तर लोक म्हणायचे जाऊ दे रे, कुठे नादाला लागतात त्याच्या शिवीगाळ केली तर. हल्लीच्या काळात एखादं पोरगं पिऊन आलं तर मारतात धरून पोरं चौकामध्ये, काय कसर करत नाही. कोण शिवीगाळ सहन करली तर कोण सहन करत नाही. मला त्यालाही विरोध नाही, पण कळालं रे तुमच्या कष्ट करणाऱ्या आईला, कळालं तुमच्या कष्ट करणाऱ्या बापाला. एक पोरगा चालत चालत गेला, काकू भाकरी करत होती आई घरी, तुझ्या पोराला लय मारलं बघ चौकामध्ये, तोंडातून रक्त येईपर्यंत मारलं. तिच्या डोळ्यातून पाणी आलं, सांगितलं देवा काय मला मुलगा दिला असा, त्याच्याबद्दल रोज वाईट म्हणत मी का त्यांना नाही, मला नसता दिला असा मुलगा तर मी वांज राहिले असते तर काय बिघडलं असतं देवा. पोरांना आपल्या आईला कधी वाटू नये मी वांज राहिले असते तर बरं. पोरांना आपल्या बापाला कधी वाटू नये लय कष्टानं संसार थाटला आणि लेकरांना त्या कष्टाची माती केली. पोरांना कधी आपल्या मायबापाला असं वाटू नये. फार जबाबदारीने जीवन जगण्याकरता इथं आलं ना, म्हणून ऐकूया गड्याला, ऐका ना. व्यसनी माणसाच्या घरातलं चित्र म्हणजे फार खतरनाक असतं. म्हणूनच चांगला मित्र करा, चांगला मित्र असावा जो मित्राच्या संगतीत उद्धार होईल. चांगली मैत्रीण असावी ज्या मैत्रीच्या संगतीत, मैत्रिणीच्या संगतीत आपलं कल्याण होईल. खर तर हाच हेतू एक संतांनी घेतला. आड राहणारे धावणारा हा जीव याला चांगली मार्ग मिळावा, याला चांगली संगत मिळावी. म्हणून तर तुकोबाराय आपल्याला एक संगतीचा एक गोड परिचय देतात. संघ असावा पण तो कसा आणि कोणाचा, अभंगाचं पहिलं चरण.
संत समागम.